त्याच्यामुळे झोपल्या त्या इकडे काय वहिनी बरोबर पाठीमागे तुम्ही मोहग मोड्या मारता चलो रेडी तळ्या मळ्या मया तुम्ही त्यांना घेऊन जाशा तुम्ही पण जाशा जरा मी खेळा तुम्ही चलो तळ्या मळ्या मया

आणि या वहिणी गेलेल्या आहेत पुढच्या तुम्ही हसणारे व अजून पहिल्याही वेळ आपल्याकडे शर पळ्या मला मला या तिकडे त्या केलं शेवट लेप नका बहिणी लेप नका भाऊ काय नाव तुमचं कुठ शीतल पुढचं नाव गायब केलं काय पुढचं नाव राहुल ओके असं पूर्ण नाव सांगा वैदिंगसाठी एकदा टाळ्या द्या आणि व्यवस्थित केल्या बहिणी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा रेडी इकडे काय झालं एकदा सांगा